नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र बाजार भाव यूट्यूब चॅनलवर आणि फेसबुक पेजवर तुमचं स्वागत आहे. आजची तारीख आहे दोन मार्च दोन हजार तेवीस. आजचे वाशिम, हिंगोली, अकोला, खामगाव येथील सोयाबीन बाजार भाव काय तर चला बघूया. बाजार समिती आहे खामगाव, आवक आली आहे सहाशे ऐंशी क्विंटलची. जास्तीत जास्त सोयाबीनला दर आहे त्रेचाळीसशे ऐंशी रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे बेचाळीसशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. सोयाबीनची क्वालिटी चांगली असेल तर त्रेचाळीसशे, त्रेचाळीसशे पन्नास, त्रेचाळीसशे ऐंशी आज खामगावमध्ये सोयाबीनला बाजारभाव चालू आहे. पुढील बाजार समिती आहे अकोला, अवकाली आहे तेराशे एकोणसाठ क्विंटलची. जास्तीत जास्त सोयाबीनला दर आहे चौवेचाळीसशे रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे त्रेचाळीसशे वीस रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे हिंगोली, अवकाली आहे सहाशे पंच्याऐंशी क्विंटलची. जास्तीत जास्त सोयाबीनला दर आहे चौवेचाळीसशे ऐंशी रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे बेचाळीसशे पासष्ट रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे वाशिम, अवकाली आहे चोवीसशे क्विंटलची. जास्तीत जास्त सोयाबीनला दर आहे चौवेचाळीसशे रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे बेचाळीसशे सत्तर रुपये प्रति क्विंटल. सोयाबीनची क्वालिटी चांगली असेल तर त्रेचाळीसशे, त्रेचाळीसशे पन्नास, चौवेचाळीसशे आज वाशिममध्ये सोयाबीनला बाजारभाव चालू आहे. दररोजचे बाजारभाव जाणून घेण्यासाठी आपल्या फेसबुक पेजले आणि यूट्यूब चॅनलले सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.